आवाज मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत Gharoghari Matichya Chuli या मालिकेचा रिव्ह्यू. तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वळूया आपल्या रिव्ह्यूकडे. तर प्रेक्षकांनो, ओवीला आता खूप एकटं वाटत असतं आणि ती आता एक स्केच काढत असते ज्यामध्ये सुमित्रा आणि त्या दोघीजणी असतात. इतकं सुंदर असं तिने तिच्या आजीबर आजीबरोबरचं चित्र काढलेलं असतं आणि आता ते चित्र ती काढत असताना तिथे आता ऋषिकेश येतो. ऋषिकेशला खूप भूक लागलेली असते म्हणून तो जेवणासाठी किचनमध्ये सगळं काही वाढून आणत असतो आणि त्यानंतर तो ओवीला म्हणतो की तू काय करत आहेस. ओवी आता घाईनेच ते चित्र लपवण्याचा प्रयत्न करते आणि तिला ते काही दाखवायचं नसतं ऋषिकेशला, त्यामुळे ती पटकन ते लपवते. आता ऋषिकेश तिला आवाज देऊन म्हणतो की चल ओवी आपण जेवण करू. पण ओवी म्हणते की बाबा मला भूक नाही आहे, मला नाही जेवायचं. आता ऋषिकेशला माहिती आहे की ओवी रागात आहे आणि त्यामुळे तिला आता माझ्याशी बोलायचं नसेल म्हणून तो जानकीला पण तेच म्हणतो की काय झालं ओवीला, काय जेवायचं नाही आहे. तर आता इकडे जानकी म्हणते की ते आता तुम्हालाच माहिती ना, मी काय बोलणार आहे, ओवी चल बरं जेवण करून घे. तेव्हा ओवी म्हणते की मला नाही जेवायचं, एकदा सांगितलं ना मी. आता ओवी अशी चिडून बोलत असते. तर आता ऋषिकेश म्हणतो की जानकी ओवीला जेवायला आण, त्याशिवाय आपण जेवायचं नाही. मग जानकी म्हणते अहो तुम्हाला माहिती आहे ना ती कशी आहे ते, जसं आयुष्यात माणसाला अन्न वस्त्र निवारा ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, त्याचप्रमाणे आपली माणसंसुद्धा जवळ असणं खूप गरजेचं आहे. आणि ओवी आता इतकी लहान नाही आहे की तिला ह्या गोष्टी कळत नाही, तिची पण तीच इच्छा आहे, तिला ह्या तिन्ही गोष्टींमधून तिला आपली माणसं जवळ हवी आहेत आणि तिच्या वयानुसार तिला तिची आजी हवी आहे आणि तेच तुम्हाला नको आहे. तुम्ही तिला असं म्हणायला नको हवं होतं की मग तुमच्याबरोबरच आम आमच्या दोघींचंसुद्धा रणदिवे कुटुंबाबरोबर काही संबंध नाही आहे, म्हणजे तुम्ही तिला असं म्हणून खूप नाराज केलेला आहे आणि त्यामुळे ती अशी वागते आहे. आता जानकी म्हणते की तुम्हीच तिला जेवायला आग्रह करा, ती काय माझं ऐकणार नाही. मग ऋषिकेश पुन्हा एकदा ओवीला आवाज देतो, पण ओवी म्हणते की मला खूप झोप आली, मी झोपते असं म्हणून ओवी झोपून घेते. मग आता जानकी ओवीला उठवण्यासाठी तिथून उठते आणि ऋषिकेशला म्हणते की तुम्ही जेवा, मलासुद्धा भूक नाही आहे. आता ऋषिकेशला खूप वाईट वाटतं की खरंच कुठेतरी माझं चुकतं आहे, पण ऋषिकेश पुन्हा जानकीला म्हणतो की तू तरी आता माझं ऐकणार आहेस की नाही. आणि मग आता जानकी पुन्हा ओवीला उठवू लागते, पण ओवी काही उठत नाही. तर दुसरीकडे आता इकडे सुमित्राला खूप आठवण येत असते, सारखं सारखं तेच तिला आठवत असतं की कशा प्रकारे ऋषिकेश इथे येऊन म्हणून गेला की माझ्याबरोबर माझ्या बायकोचा आणि मुलीचा इथे काही संबंध राहणार नाही, आजपासून तुम्हाला ओवी भेटणार नाही आणि तुम्हालासुद्धा ओवीला आणि आम्हाला भेटता येणार नाही. म्हणून सुमित्राला खूप एकटं वाटत असतं की आता मला माझ्या नातीपासून ऋषिकेशने वेगळं केलं, पण मला तर खूप आठवण येते. पण त्याच वेळेला आता ओवीने सुमित्राला फोन केलेला असतो आणि त्यामुळे सुमित्रा खूप खुश होते आणि घरातील कोणालाही कळू नये म्हणून त्या बाहेर जाऊन फोनवर बोलत असतात. तर ओवी म्हणत असते की आजी मला ना तुझी खूप आठवण येते आणि ओवी रडायला लागते. तेव्हा सुमित्रा म्हणते बाळा रडू नकोस ना, आपण भेटायचं, बाबा काहीही सांगू दे, पण तू मला फोन कसा केलास, म्हणजे तुला माझी आठवण आली ना, तशीच मलासुद्धा तुझी खूप आठवण आली. मग आता ओवी म्हणते की बाबा कसं म्हणाले म्हणून मला खूप रडू येते.
तर आता सुमित्रा म्हणतात की हो मला माहिती आहे, तुझे बाबा हेच बोलले ना की तू तुला भेटता येणार नाही मला, मी तुलासुद्धा नाही भेटू शकत, पण तू टेन्शन घेऊ नकोस, मी तुला भेटणार. जसं आपण त्या दिवशी शाळेमध्ये भेटलो ना लपून लपून, तसंच तुला मी भेटणार. ओवी म्हणते खरंच आजी, मग तर मला खूप आनंद झाला आहे, असं झालं की आता कधी मी शाळेत जाईल आणि तू मला भेटशील. सुमित्रा म्हणते उद्याच. मग आता ओवी लगेच खुश होते आणि म्हणते की आजी येताना ना मला साबुदाण्याची खिचडी बनवणार. सुमित्रा म्हणतात की ठीक आहे, मग चल आपण उद्या भेटणार आहोत शाळेमध्ये, तेही लपून लपून, कोणाला कळू नाही द्यायचं. आणि आता तू एक काम कर, तुझ्या फोनमध्ये कॉल लॉग आहे ना ते डिलीट कर, म्हणजे तुझ्या बाबांना कळणार नाही की तू मला फोन केला होतास ते. आता नेमकं सुमित्रा हे सगळं बोलत असतानाच मागून ऐश्वर्याने सगळं काही ऐकलेलं असतं आणि आता ऐश्वर्या म्हणते की म्हणजे ह्या म्हातारीची खोड काही गेलेली नाही आहे, हिला अजूनही त्या पोरीचा पुळका आहेच वाटतं, असं आता ऐश्वर्या म्हणत असते. आणि मग आता सुमित्राला सुमित्राकडे पाहून ती म्हणत असते की असं चाललंय का तुमच्या आजी नातीचं, ही म्हातारी काही सुधारणार नाही, पण आता तुला त्या शाळेत जायचं आहे ना ओवीच्या, मग आता ह्या घरामध्ये कसं वादळ उठवते ना तेच बघा. आता ऐश्वर्या लगेच इथे काहीतरी प्लॅन करणार आहे, कारण तिला काही बघवत नाही आहे. आणि ज्या मुलीमुळे आपण हारलोय, ज्या मुलीमुळे आपल्या घरात भांडणं होत आहेत, तिलाच भेटायचं आहे का ह्या म्हातारीला, मग तर आता मी सोडणारच नाही, असं ऐश्वर्या चॅलेंज घेते आणि निघून जाते. पण सुमित्राला हे माहितीच नसतं की ऐश्वर्याने हे सगळं ऐकले आणि त्या खूप आनंदात असतात. तर पुढे आता सारंग आणि ऐश्वर्या त्यांच्या रूममध्ये गप्पा मारत असतात. तेव्हा आता सारंग म्हणत असतो की ऐश्वर्या माझं चुकलं ना गं, मी एवढं एवढ्या ओवीला असं करायला नको हवं होतं, मी उगाच तिला ओरडलो, ती मला सारंग अंकल म्हणून बोलायची, किती प्रेम करायची ती माझ्यावरती, आणि मी आज हे काय केलं, असं बोलून तर मी तिच्या मनात थोडीसुद्धा जागा नाही ठेवली आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की सारंग असं स्वतः खचून जाऊ नकोस हं, तू काहीही चुकीचं केलेलं नाही, तुला माहिती आहे वर्षानुवर्षे आपल्या कंपनीचं टेंडर हे आपल्याच हातात होतं, आज पहिलंच वर्ष आहे की ते आपल्या हातातून गेले, आणि वरतून आतापर्यंत तिच्या आईबापाने काही कमी त्रास दिलेला नाही आहे, आणि आता तर ओवीसुद्धा घरात भांडणं लावते. सारंग म्हणतो हे काय बोलते ऐश्वर्या, एवढ्या एवढ्या पोरीला पण तू असं बोलतेस का? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की तुला विश्वास नाही बसणार ना, तू आहेसच तेवढा भोळा रे, तुला कसं कळणार ना घरात काय चाललंय ते, तुला एवढं तर माहिती आहे ना की सुमित्रा आई सतत सतत त्या ओवीला आपल्या घरात बोलवतात, मग ती इतकी लहान नाही आहे की इथल्या गोष्टी तिकडे सांगणार नाही. आणि मला तर आता असं वाटतंय की ह्या चोरून तिथे शाळेत भेटतात ना, तर ते आई तिचे आई वडील आहे ना तिला रेकॉर्डर पण देत असतील तिच्या बॅगेमध्ये, कारण आपल्या आई भोळ्या आहेत, काही कोणी बोललं की लगेच सगळं बोलून मोकळं व्हायचं, ते सगळं रेकॉर्ड होत असेल आणि ती ओवी घरी दाखवत असेल. मला पक्कं माहिती आहे की हे सगळं ओवीच भांडणं लावते, इकडच्या खबरा तिकडे द्यायच्या आणि मग तिच्या आईवडिलांनी त्याच्यावर ॲक्शन घ्यायची. आपल्या घरातल्या गोष्टी तिकडे माहीतच कशा काय पडतात, तुला वाटतंय तितकं सोपं नाही आहे हे सगळं प्रकरण सारंग, तू माझ्यावर विश्वास ठेव. मग आता इतकं सगळं बोलल्यावरती सारंग म्हणतो की ऐश्वर्या मला तर यातली कोणतीच गोष्ट खरी नाही वाटत आहे.
ऐश्वर्या म्हणते की तू ना फक्त माझं ऐकायचं सारंग, समजलं ना? मी जे सांगते ना तेच ऐक, तेच आपल्या फायद्याचं आहे. तू वि उगाच ते भोळ्यापणात राहू नकोस आणि याच्या त्याच्यावर विश्वास ठेवून आता बंद कर. आता आपल्यातून ती संधी पण गेली की आपला टेंडर आपल्या हातात राहिलेलं नाही आहे, आपल्या कंपनीचा लॉस होणार आहे. आणि पुढे आता तिने मला चॅलेंज केलं ना त्या जानकीने की मी लवकरच रणदिवेंच्या घरात येणार आहे वगैरे, तर तू जरा अलर्ट हो आणि माझं ऐक. तर तिने नूडल्स बनवलेले असतात. आता सारंग बिचारा पूर्णपणे खचून गेलेला असतो आणि असे आरोप ऐकल्यामुळे, घरातल्यांनाच असं काही बोलल्यामुळे आता सारंगला खूप असं वेगळंच फील होत असताना त्यातलं त्यात आता ऐश्वर्या म्हणते की आता बस झालं, तू गपचूप ते नूडल्स खाऊन घे, मला बाकीचं काही बोलायचं नाही आहे. तेव्हा आता सारंगला तिचं ऐकून ते नूडल्स तसेच खावे लागतात, पण मन मात्र पूर्णपणे नाराज झालेलं असतं त्याचं. तर पुढे आता असं बघायला मिळतं की ऐश्वर्या आता हा असा प्लॅन करते की ओवीच्या शाळेमध्ये सुमित्रा जाणार आहे, मग आता मला असा प्लॅन करायचा आहे की हे जे काही त्यांचं लपून छपून प्रकरण चाललं आहे ते घरच्यांसमोर आणायचं आहे आणि म्हणून तिने वेगळाच प्लॅन करण्याचं ठरवलेलं असतं. तर पुढे आता ऋषिकेशला बाहेरून फोन येतो एका माणसाचा आणि तो म्हणतो की ऋषिकेश साहेब, तुम्ही म्हणतात एकीकडे की माझा आणि रणदिवेंचा संबंध नाही आहे, मग तुमची मुलगी शाळेमध्ये सुमित्राबरोबर काय करत आहे, तुमच्या आईबरोबर ती लपाछपी खेळत आहे तिकडे, हे कसं शक्य आहे? म्हणजे तुम्ही आमची फसवणूक करताय का? आता असं बोललं ऋषिकेशला खूप धक्का बसतो आणि वाईटही वाटतं की हे काय ऐकतोय मी. लगेच ऋषिकेश आता जान सॉरी ओवीच्या शाळेमध्ये जायला निघतो आणि तिथे पोहोचल्याबरोबर त्याला समोर आता सुमित्रा दिसतात सुद्धा आणि त्यामुळे सुमित्राला सुद्धा ऋषिकेशला अचानक असं शाळेमध्ये आल्यामुळे खूप असा धक्का बसतो. खूप त्यांना आता टेन्शन आलेलं असतं की आता मी कशी ही वेळ कशी आता काढू, ऋषिकेश समोर मी काय बोलू, कारण आता हे तर सगळं लपून छपून चाललेलं असतं आणि अचानक ऋषिकेशला पाहून त्यांना धक्का बसलेला असतो. तर इकडे घरी आता सारंग आणि सौमित्र ही सुमित्राची वाट पाहतात की आई सकाळपासून बाहेर गेली आहे पण अजून घरी आली कशी नाही, म्हणून आता सगळ्यांनाच टेन्शन आलेलं असतं की आई गेली कुठे. तर आता ऐश्वर्या लगेच तिथे येऊन म्हणते की काय झालं, तुम्ही आईंना शोधत आहात का? मग आई आई असतील त्या जानकीच्या घरी, चला आपण जाऊन पाहूया. आता सारंग खूप चिडलेला असतो की माझ्या आईला जर काही यांनी केलं ना वाईट तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल असं तो म्हणतो. तेव्हा एका गुंडाला घेऊन आता सारंग लगेच तिकडे ऋषिकेश आणि जानकीच्या घरी येतात आणि जोराजोरात दरवाजा वाजवू लागतात. आता ऋषिकेशला पाहून सारंग म्हणतो की कुठे आहे माझी आई, माझ्या आईचं काही बरं वाईट झालं ना तर बघा मी तुम्हाला सोडणार नाही. आता ऋषिकेश मात्र गप्प बसतो आणि ऋषिकेशच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ते धमकी देऊन आता निघूनही जातात. इकडे जानकीला खूप टेन्शन आलेलं असतं. जानकी म्हणते की हे काय ऐकते मी ऋषिकेश, बोला काय झाले, आई कुठे आहेत, काय नक्की प्रॉब्लेम काय आहे, हे तुम्हाला असं बोलून गेले आणि तुम्ही एक शब्दसुद्धा बोलले नाही, याचा अर्थ मी काय समजायचा? तेव्हा आता ऋषिकेशकडे याचं उत्तर नाही आहे. प्रेक्षकांनो, काय झालं असेल? ऋषिकेश या गोष्टीला जबाबदार आहे का, की ऐश्वर्याची चाल आहे मुद्दामून सौमित्राला किडनॅप करायचं किंवा तिला गायब करून त्याचा आळ जानकी आणि ऋषिकेशवर लावायचा, जेणेकरून जे काही योजना आहे त्यांचं जे काही टेंडर पास झालेलं आहे त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करायचा, ऋषिकेशचं नाव खराब करायचं आणि मग आता सगळं काही स्वतः हिसकावून घ्यायचं, असंच तिचा काहीतरी प्लॅन असू शकतो.
पण आपण हे उद्या पाहणार आहोत. आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.